गुड मॉर्निंग, नमस्कार, कसे आहात सगळे? मी अबोली. तर काल छानपैकी मिस्टरांचा वाढदिवस झालेला आहे आणि काल आम्हाला जवळजवळ घरी यायला साडेबारा एक वाजलेला आहे. स्वराचा हिंदीचा पेपर होता, तिला सकाळी ती बोलली होती मी चार वाजता उठून करेल. काल तिकडे पण जशी गेली ना ती अभ्यासच करत होती वरच्या रूममध्ये जाऊन आणि केक कापायच्या वेळेस ती खाली आली. सो बट तिला चार वाजता काही जाग आली नाही की तिच्याकडून अलार्म लागला गेला नाही, तिला डायरेक्टली सहा वाजता जाग आली आणि मग चिडचिड चिडचिड करतच गेली होती स्कूलमध्ये. बट हिंदीचा पेपर होता, सो म्हणते इझी गेलं, तर बघू पुढचं पुढं. आणि आत्ता जस्ट माझं एक एक पार्सल आलं. मला ना खूप दिवस झाले प्लाझो घ्यायचं घ्यायला जायचं होतं, पण जाईन जाईन म्हटलं काही जमलंच नाही. तर मी ऑनलाईनच मग बघितलं तर मला चांगली फ्लिपकार्टवर डील मिळाली. <laughs> एवढं काय भारी गोष्ट नाही अशी, बट हां ह्या दोनशे सव्वा दोनशे काहीतरीला ह्या मला ही स्किन कलरमध्ये मी एक प्लाझो घेतली. मी ओपन करून दाखवते, आणि एक व्हाईटमध्ये. तर मला वाटलं हलकी क्वालिटी येईल, म्हटलं तर जाऊ दे रेग्युलर यूजला तर होऊन जाईल, बट चांगली क्वालिटी आहे. मी तुम्हाला दाखवते. एक व्हाईट कलरमध्ये एक प्लाझो आहे आणि खूप छान आहे, म्हणजे अशी कमी घेरवाली नाही, फुल घेरवाली आहे. सो इकडे तुम्ही बघू शकता, इलास्टिक पण त्याचं चांगलं आहे आणि कापड रेयॉनमध्ये आहे, तर ते पण चांगले तुम्ही पाहू शकता. इकडे बघा स्ट्रेचेबल. मला वाटतं खूपच पातळ असं कापड येईल. अडीचशे रुपयात दोन मिळतात म्हटल्यावर काहीच नाही, पण मला कसं मी घरात यूज करायला म्हटलं ठीक आहे, बट कापड पण चांगलं आहे, हे पण चांगलं आहे. आणि एक अशी स्किन कलर अशी मस्त आहे, फ्री साईज आहे किंवा फुल साईज म्हणता येईल आपल्याला. तर असं हे आहे. आणि या माझं हे पार्सल आलं, त्याच्यासोबतच आणखी एक आलं पेड पार्सल. तर म्हटलं काय आहे बाबा, आलं परत काहीतरी भावाकडून. तर यावेळी माझ्यासाठी नाही, यांच्यासाठी
शर्ट पाठवलेलं आहे त्यांनी. माझ्या पार्सलसोबतच हे आलं होतं, ओपन डिलिव्हरी होती आणि यांच्यासाठी शर्ट पाठवलेला आहे छोट्या भावाने. सो परफेक्ट साईज तर आहे एल, बट स्लिम फिट आहे. स्लिम फिट नाही मागवत ते, तर आता बघू त्यांनी घालून बघितल्यावरच त्यांना कळेल. छान शर्ट आहे, बट असा सेम पण यांच्याकडे आहे असं मला वाटतं आहेच. ठीक आहे, प्रेमाने पाठवले, बघू जर साईज नाही झाली तरच रिटर्न करेल, नाही तर राहू दे.
सकाळची सुरुवात झालेली आहे आणि स्वरा एक्झामवरून आलीसुद्धा. तर आता मी म्हणजे ती साडे अकरालाच येते घरी लवकर.
आणि आता आराम करते ती. मग नेक्स्ट पेपरची तयारी, पुढचा पेपर मॅथ्सचा आहे आणि मी आता माझी तयारी किंवा माझं आवरून घेते. खूप असं लो फील झालं कारण उशिरा आलो आणि घरी आल्यावर पण मग ते स्टेटस ठेवणं, फोटो सिलेक्ट करणं, याला सेंड कर त्याला सेंड कर, दोन वाजले झोपायला. तर आता दुपारी पडी घेईल आणि नेमकी आज शनिवार पण आहे आणि चतुर्थी पण आहे, तर असं आहे. संध्याकाळची वेळ झालेली आहे आणि मला अर्जंटमध्ये कांदे हवे होते. घरात एकही कांदा शिल्लक नव्हता. मिस्टर काल पण आणायला विसरले आणि आज तर ऑफिसला निघून गेले होते, दुपारी आलेसुद्धा नाही. त्याच्यामुळे मला काही गोष्टी हव्या होत्या, तर मी पटकन झेप्टो केलेलं आहे. झेप्टोवर ऑर्डर केली, एक किलो कांदे मागवले आणि ही कांदा आलं लसणाची पेस्ट मागवलेली आहे. आणि आजपासून मी चहा सुरू केलेला आहे, म्हणजे आज पहिल्यांदा घेतलेला आहे. आता बघू परत बंद चालू बंद चालू तर होईलच, बट चहा घेतलेला आहे. आज राहवलं नाही कारण उपवास होता पूर्ण दिवस, तर मग चहाची म्हणजे आठवण येते. आणि आज ठरवलं की मी पातवड्या patodyachibhaji करते. मला ती एवढी खास जमत नाही, येते बट अशी परफेक्ट अशी मला ती जमत नाही. ही भाजी माझ्या सासऱ्यांची खूप फेवरेट आहे. तर भाजी तशी सोपीच आहे, फक्त जे पातोड्यांची प्रोसेस असते ना तर ती मेनली म्हणजे व्यवस्थित करावी लागते. तर त्याच्यासाठी हे सुकं खोबरं साईडला काढून ठेवलं आहे, थोडंसं बारीक करून ठेवलेलं आहे गार्निशिंगसाठी आणि बाकीचं मसाल्यासाठी. तर कांदा वगैरे त्यासाठी लागणार आहे. तर तर चला बघूया ती प्रोसेस. आणि ही मी जिंजर गार्लिकची पेस्ट मागवली होती, तर पन्नास रुपयाचं हे काहीतरी पॅकेट आहे आणि बरेच दिवस मला ते जातं, मी थोडं थोडंच वापरते ते, तर मला ते योग्य पडतं. माझ्याकडचं लसूण पण संपलं आहे सध्या, म्हणून मी ती मागवली. तसं मी एक शॉर्ट व्हिडिओ टाकला होता झेप्टोवर ऑर्डर करण्यासंदर्भात, तर तो तुम्ही खूप छान पसंती दर्शवली त्याला. तर लाँग व्हिडिओही छानपैकी बघत जा आणि सबस्क्राईब करायला विसरत असाल तर विसरू नका, प्लीज सबस्क्राईब करा. ओके, सो इकडे आता मी कांदा खोबरं हे चांगलं असं भाजून घेते आहे, थोडंसं तेल टाकून त्याने मस्त असं खरपूस भाजलं जातं. आणि त्याच्यानंतर त्यामध्येच ती पेस्ट टाकून थोडंसं टोमॅटो, एखादा टोमॅटो टाकणार आहे लालसर आणि त्याचा मसाला करून घेणार आहे. त्याच्यानंतर आपल्याला बघायचं आहे की जे आपण मेन भाजी करतोय, पातवड्या किंवा पातोड्या असं म्हणतात त्याला, पाटवडीसुद्धा म्हणतात, तर त्याची प्रोसेस काय असते ते मी थोडंसं तुमच्याशी शेअर करते. तर इकडे ही वडी करायला आपल्याला बेसन लागणार आहे. तर म्हणजे बऱ्याच वेळा किंवा मी एक व्हिडिओ टाकला होता मागे काही महिन्यांपूर्वी, तर त्यामध्ये एक प्रोसेस दाखवली होती. तर हे जे पीठ आहे ना ते सुकंच आपल्याला त्या फोडणीमध्ये टाकायचं असतं, बट त्याच्याने मला लक्षात आलं, म्हणजे त्याच्यानंतर पण मी बऱ्याच वेळा केली, तर त्यानंतर लक्षात आलं की हे होतं त्यामध्ये खूप गुठळ्या होतात पटकन अशा बेसनामध्ये. तर म्हणून मी आधीच मग या बेसनाचा घोळ करून ठेवला आहे पातळ असा, आणि त्यानंतर मग फक्त ते मिक्स करायचं काम राहणार आहे, थोडंसं सोपं पडेल मग. तर आता तेलामध्ये जिरं मोहरी म्हणजे ज्याप्रमाणे आपण फोडणी देतो ना, एक पिठल्याला समजा आपण फोडणी देतो त्याप्रमाणे करायचं आहे. आज मी लाल मिरचीमध्ये करते, तुम्हाला हिरव्या मिरचीत जर ही पाटवडी करायची आहे तर तुम्ही मिक्सरमध्ये लसूण आणि हिरवी मिरची कोथिंबीर बारीक करून ठेवू शकता आणि ते इथे फोडणीला घालू शकता. बट मी लाल मिरची टाकणार आहे. तर कांदा चांगला खरपूस असा भाजून घेतलेला आहे, परतून घेतलेला आहे. मला कच्चा असा कांदा आवडत नाही या वडीमध्ये, आणि तुम्हाला कच्चा ठेवायचा तर तुम्ही कच्चासुद्धा ठेवू शकता. यामध्ये सगळे मसाले घालून घेतलेले आहेत, हळद, मीठ, मसाला चवीपुरतं किंवा कलर येण्यासाठी तुम्हाला काश्मीरी लाल मिरची घालायची आहे ती पण चालते. थोडंसं पाणी टाकून छान असा मसाला हा मिक्स करून घ्यायचा आहे किंवा परतून घ्यायचा आहे. आणि त्यामध्ये आपण जे बॅटर रेडी केलेलं आहे बेसनाच्या पिठाचं तर ते यामध्ये ओतायचं आहे आणि मीठ टाकायचं आहे आणि पटापट हलवून, म्हणजे ही प्रोसेस फास्ट करायची, पटापट हलवून हे मिक्स करायचं आहे आणि सुकं होईपर्यंत त्याला मिक्स करत राहायचं आहे. त्याच्यानंतर त्यावर म्हणजे घट्ट गोळा होत आला की थोडं म्हणजे गॅस स्लोच ठेवायचा आहे. घट्ट गोळा होत आला की झाकण ठेवून एक पाच मिनटं ठेवायचं आहे आणि नंतर काढून त्याच्या वड्या थापायच्या आहेत. तर अशा प्रकारे ही प्रोसेस असते आणि इथंच बऱ्याच वेळा फसली जाते. जर वड्या चांगल्या आल्या नाही तर त्यानंतर भाजीमध्ये विरघळून जातात. तर आज मी केलं तर सगळं बरोबर, पण मला पण नंतर असं वाटलं की थोडंसं ओलसर अजून हवं होतं, हे ठेवलं असतं मी पीठ तरी चाललं असतं. म्हणजे एक मिनटं आधीच गॅस बंद केला असताना थोडासा ओलसरपणा वड्यांमध्ये आला असता, थोड्या एकजीव आणखी व्हायला हव्या होत्या. बट ठीक आहे, जेवढ्या झाल्या त्याही छानच झालेल्या आहेत. सो अशा प्रकारे या सगळ्या वड्या मी पाडून घेतलेल्या आहेत. वरून गार्निशिंगला त्यावर खोबरं ते सुक्कं आधी काढून ठेवलं होतं ते लावलेलं आहे आणि दोन भाग केलेले आहेत त्याचे, कारण जाड पण वडी नको, एक सेंटीमीटर एवढी वडी आपली चालते प्रमाण त्याचं. आणि त्रिकोणी चौकोनी तुम्हाला जशा हव्या तशा या वड्या आपण कापून घेऊ शकतो. वड्या आपल्या तिकडे रेडी आहेत आणि लगेचच मी जो आपण वाटण केलं होतं किंवा मसाला भाजलेला होता त्याचं वाटण केलेलं आहे आणि इकडे भाजी रेडी करून घ्यायची आहे. तर भाजी आपल्याला आमटीप्रमाणे किंवा कोणत्याही नॉर्मल आपण मसाल्याची काळ्या मसाल्याची भाजी करतो त्याप्रमाणेच करायची आहे. तर त्याप्रमाणे मी इकडे करून घेतलेलं आहे. पाणी टाकून आपल्याला जेवढं हवं तेवढं पाणी टाकून तिला बनवून घ्यायची आहे. आणि म्हणजे मी तरी असं करते की ज्या वड्या आहेत ना त्या शक्यतो विरघळण्याची शक्यता असते. जर परफेक्ट अगदी परफेक्ट नसतील बनल्या ना, मी आधीच सांगितलं मला एवढी परफेक्ट भाजी ही येत नाही, तर अगदी परफेक्ट नसतील बनल्या आणि आधीच आपण आता ही उकळी आली आणि टाकून ठेवल्या आणि नंतर तुम्ही अर्धा एक तासांनी जेवायला बसताय तर या वड्या पूर्णपणे विरघळून जातील गरम भाजीमध्ये. तर मी असं करते की जेव्हा जेवायचं असतं ना, म्हणजे अगदी जेवायला बसले तेव्हा मग त्या वड्या त्या भाजीमध्ये टाकते किंवा शक्यतो मी भाजीमध्ये पूर्ण वड्या न टाकता मी भाजी आपण प्लेटमध्ये वाढून घेतो ना तर वड्या आधी ठेवते प्लेटमध्ये आणि त्याच्यावर गरम गरम भाजीही ओतते, कारण ऑलरेडी सगळं शिजलेलं आहे, हे पीठ वगैरे सगळं व्यवस्थित शिजलेलं आहे, त्याला काही शिजवायची गरजच नसते. फक्त एक तो रस्सा जो असतो काही भाजीचा तो याला लागला गेला पाहिजे, छानपैकी टेस्ट अशी एकजीव झाली पाहिजे, बस तेवढंच. तर मी वड्यांवरच मग ती आमटी किंवा जे काही भाजी आहे, रस्सा आहे ते ओतून घेते. तर अशी माझी पद्धत आहे. तर बघा मला जमल्यात का वड्या, आवडल्या असेल तर नक्की लाईक करा आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. Thanks for watching.